जे लोक चष्मा घालतात त्यांना लेन्सकार्टचं नाव तर त्यांनी ऐकलेलंच असेल. लेन्सकार्टचा I P O येतोय, दोनशे तीसच्या पीईला तो I P O येतोय. ठीक आहे, एनिवेज, पण इंटरेस्टिंग गोष्ट आहे, या दोनशे तीसच्या पीईच्या I P ओला जवळजवळ वीस म्युच्युअल फंड्सनी सबस्क्राईब केलेलं आहे. आता एवढ्या महागातल्या I P ओला ह्या लोक सबस्क्राईब करतात तरी कशाला आहे? आणि सबस्क्रिप्शन पण किती आहे माहिती आहे का? मुश्किलने त्यांचं झिरो पॉईंट वन पर्सेंट म्हणजे टोकन सबस्क्रिप्शन त्यांनी केलेलं आहे. याच्या मागचं काय असतं, कुठलाही जेव्हा I P O येतो, त्यांचे जे जे बुक मेकिंगचे बुक रनिंग मॅनेजर्स जे असतात, जे पण मर्चंट बँकर्स असतात, त्यांच्याकडे काम दिलेलं असतं या I P Ola fully subscribe करणं. तर हे लोक जातात या म्युच्युअल फंड्सकडे, बाबानो मला आम्हालाही माहिती आहे की हा I P O महाग आहे, पण जर तुम्हाला पुढच्या I P ओची पण सेटिंग पाहिजे असेल तुम्हाला, तर तुम्ही कृपया करून या I P ओला काहीतरी तुम्ही सबस्क्राईब करावं. आणि अशा प्रकारे काही म्युच्युअल फंड्स अशा महागाड्या I P O महागड्या I P ओजला पण हे लोक सबस्क्राईब करतात. खूपच कमी फंड्स आहेत ज्यांनी बल्कमध्ये म्हणजे मोर दॅन वन पर्सेंटमध्ये सबस्क्रिप्शन एकदम कन्व्हिक्शननी केलेलं आहे, पण मोस्ट ऑफ the फंड्सने झिरो पॉईंट one पर्सेंटनीच फक्त सबस्क्राईब केलं, म्हणजे टोकन केलेलं आहे, जेणेकरून त्यांची रिलेशनशिप त्या बँकिंग मॅनेजर्स बरोबर, I P O book running manager बरोबर चांगली राहू दे म्हणून. पण असेही चांगले काही फंड्स आहेत, ओके, असेही चांगले काही फंड्स आहेत ज्यांनी अजिबात या I P ओला सबस्क्राईब केलं नाहीये. म्हणून मित्रांनो मी सांगतो काय की आपल्याला म्युच्युअल फंड तर पंधराशे सोळाशे स्कीम्स आहेत, त्या सोळाशे स्कीम्स मधल्या कुठल्या त्या पाच ते दहा टॉप स्कीम्स आहेत जे अशा कुठल्या गोष्टीला गुमानत नाही, तशा फंड्समध्ये आपल्याला इन्व्हेस्टेड राहणं गरजेचं आहे.
म्युच्युअल फंड्समध्ये सिप करून रिटायरमेंटसाठी एक मोठा कॉर्पस जर क्रिएट करायचा असेल तर म्युच्युअल फंड्स टाईप करून वर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सॲप करा किंवा माझ्या युट्यूबच्या लॉंग व्हिडिओजमध्ये आणि इंस्टाग्रामच्या बायोमध्ये याचे लिंक्स दिलेले आहेत.